नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषणमार्फत जे आहे Baramati येथे Apprentice भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. तर यासाठी तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख दिनांक 6 सप्टेंबर 2024 राहणार आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर 32 रिक्त जागा आहे. यासाठी ITI electrician असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवार जो आहे हा किमान 10वी पास तसंच NCVT मार्फत जे आहे इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI complete असलेला असावा. यामध्ये जे आहे खालील प्रकारे पॉईंट नंबर 2मध्ये काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहे. याच्या झेरॉक्स प्रती जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जाच्या नमुन्यासोबत पाठवायच्या आहे. यामध्ये ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे तो त्यांनी खाली दिलेला आहे. यामध्ये विद्यावेतन जे राहील ते तुम्हाला ॲज पर जे काही गव्हर्नमेंट नियम आहे त्यानुसार तुम्हाला दिलं जाईल, जे की 8050च्या दरम्यान राहतं. यामध्ये 10वी ITIच्या गुणपत्रिका जे काही तुमचं प्रोफाईल आहे अप्रेंटिसशिप इंडियावरती त्यामध्ये जे आहे अपलोड केलेले असल्या पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे तुमची निवड ही 10वी आणि ITIच्या गुणांच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये 10वी आणि ITIला 50-50% वेटेज राहणार आहे. त्यानुसार जे आहे तुमची गुणवत्तेनिहाय जे आहे निवड यादी तयार केली जाईल. त्यामध्ये तुमचा कास्ट कॅटेगरीचा प्रवर्गाचा सुद्धा यामध्ये विचार केला जाईल. कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा रिक्त आहेत तर त्याचा तपशील येथे त्यांनी दिलेला आहे. SEBC EWSसाठी 10% जागा यामध्ये राखीव आहे. यानंतर ओपनसाठी 28% जागा राखीव आहे आणि इतर जे काही उर्वरित प्रवर्ग आहे त्याच्यासुद्धा जागांचा तपशील यामध्ये त्यांनी दिलेला आहे. यामध्ये 6 सप्टेंबरपर्यंत सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्यानंतर त्याची जी काही प्रत आहे ती तुम्ही प्रिंट काढून सेव्ह करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मुद्दा क्रमांक 2मध्ये जे काही डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे त्याच्या झेरॉक्स काढायचे आहे आणि त्यावरती तुमची स्वतःची सिग्नेचर करायची आहे. आणि त्यामध्ये एक अर्जाचा नमुना त्यांनी दिलेला आहे. खाली तुम्हाला अर्जाचा नमुना दाखवून देतो. हा अर्जाचा नमुन्याचे तुम्हाला प्रिंट काढायचे आहे. 2 पानाचा हा अर्जाचा नमुना आहे. यामध्ये पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे. यावरती अर्जी साईन फोटोवरती अर्जी साईन फोटोच्या खाली आली पाहिजे. यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, नाव, त्यानंतर जे काही जेंडर आहे, इतर जे काही बेसिक डिटेल्स त्यांनी विचारले आहे ते तुम्हाला यामध्ये भरून द्यायचे आहे. यानंतर येथे पॉईंट नंबर येथे दिलेला आहे की तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट जोडत आहात, तर जे काही जोडत असाल त्यासमोर बरोबरची खूण तुम्हाला करायची आहे. हे स्वयंघोषणापत्र आहे, हे सुद्धा भरून घ्यायचं आहे. यावरती नाव स्वाक्षरी करून घ्यायची.
आता हे कागदपत्र जे आहे तुम्हाला कोणत्या ठिकाणी पाठवायचे आहे, तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी पत्ता दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, महापारेषण, संवत्सर विभाग, Baramati, ऊर्जा भवन, प्रशासकीय इमारत, पहिला मजला, भिगवण रोड, Baramati 413102 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला साध्या पोस्टाने हे डॉक्युमेंट्स तुम्हाला पाठवायचे आहे. हे डॉक्युमेंट जे आहे दिनांक 18 सप्टेंबर 2024पर्यंत तुमचे पोचले पाहिजे. त्यानंतर जे आहे तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पुढील प्रक्रियेसाठी बोलावलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता, तसेच ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.